नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज गुरुवार 13 जून 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असे रोजच्या हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये मान्सून पावसाला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे आज महाराष्ट्रातील आपण पाहायला गेलो तर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. धुळे जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. जळगावमध्ये सुद्धा विजेच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आज आपल्याला दिसत आहे. जोरदार पाऊस या भागामध्ये आज आपल्याला पडताना दिसत आहे. त्यासोबतच नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, निफाड, येवला या भागामध्ये सुद्धा आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. या भागामध्ये येथे सुद्धा वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. त्यासोबतच मुंबई आणि उपनगरामध्ये आपल्याला आज जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह थोड्याफार प्रमाणात पाऊस पडत आहे. त्याबरोबर आपण पाहायला गेलो कोकणमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पडताना आज दिसत आहे. कोकण किनारपट्टीला जोरदार असा पाऊस आज पडताना दिसत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर का आपण आलो तर आपल्याला दिसेल की पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामधील दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर येथे जोरदार असा पाऊस आज आपल्याला या भागात पडत आहे. सातारा जिल्ह्यातसुद्धा कराड, वडूज, पाटण या भागामध्ये आज पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. त्याबरोबरच कोल्हापूर जिल्ह्यालासुद्धा आज पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. सांगली जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह पाऊस पडत आहे. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, तासगाव, कुची, विटा, मायणी, तासगाव या भागामध्ये जोरदार पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. त्याचबरोबर आपण पाहायला गेलो तर सोलापूर जिल्ह्याला आजसुद्धा हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, सांगोले, पंढरपूर, माळशिरस, सोलापूर, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडत आहे. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. अहिल्यानगरमध्ये आपण पाहायला गेलो तर तेथेसुद्धा कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, राळेगण, करडा या भागामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना दिसत आहे. त्याबरोबरच पाथर्डी, घोडेगाव, राहुरी, संगमनेर या भागामध्ये सुद्धा, श्रीरामपूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला आज वादळी वाऱ्यासह जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. हवामान विभागाने येथे सुद्धा गारपिटीची शक्यता सांगितलेली आहे. त्याबरोबरच आपण पाहिलं गेलो तर आपल्याला दिसेल की छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा वादळी वाऱ्यासह पाऊस आज पडत आहे. या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह जोरदार असा पाऊस व गारपिटीची शक्यता हवामान विभागाने या ठिकाणी आज दिलेली आहे. त्याबरोबरच आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की हिंगोली, वाशिम, परभणी या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज वादळी वाऱ्यासह जोरदार असा पाऊस पडत आहे. काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा या भागात शक्यता आहे. त्याबरोबरच विदर्भातील अकोला, अमरावती या भागामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये जोरदार असा पाऊस आज पडताना दिसत आहे. त्याबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला पावसाची शक्यता दिसत आहे. यवतमाळ, वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की पावसाच्या सरी या ठिकाणी सुद्धा पडत आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस आज पडत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस व गारपिटीची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्याला लागून असलेला आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा कैज, माजलगाव, परळी, गेवराई या भागामध्ये आपण पाहायला गेलो तर आपल्याला विजेच्या कडकडाटासह जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस या भागामध्ये आहे. लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा या भागामध्ये सुद्धा उदगीर जोरदार असा पाऊस पडत आहे. येथे सुद्धा गारपिटीसह जोरदार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसत आहे. या भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पावसाचा फटका बसताना दिसत आहे. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण पाहायला गेलो तर सोलापूर जिल्ह्याला हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. या जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. त्यामुळे हवामान विभागाने येथील नागरिकांना सुद्धा सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. हवामान विभागाने पावसाची जोरदार शक्यता या भागात सांगितलेली आहे. अधिक माहितीसाठी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल असंच आत्ता सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच अपडेट देत असतो. धन्यवाद मित्रांनो.